नमस्कार. आज आपण सायबर सुरक्षेच्या जगात नुकत्याच घडलेल्या काही मोठ्या महत्त्वाच्या घटनांवर बोलणार आहोत.
हो, नमस्कार.
यात अमेरिकेची गुप्तचर एजन्सी आहे, एक डेटिंग ॲप आहे आणि सायबर गुन्हेगार कसे बदलत आहेत यावरही आपण बोलू.
नक्कीच.
आपल्याकडे जे स्रोत आहेत त्याच्या आधारावर या घटना जरा सविस्तरपणे समजून घेऊया. काय वाटतं?
हो, अगदी. या घटना वेगवेगळ्या दिसल्या तरी, म्हणजे एक सरकारी, एक वैयक्तिक, पण त्या सगळ्याच डिजिटल सुरक्षेतल्या कमतरता दाखवतात आणि धोके कसे वाढत आहेत हेही स्पष्ट करतात.
बरोबर. सुरुवात करूया का मग या NRO पासून, नॅशनल रिकॉनिसन्स ऑफिस?
हो, करूया.
ही अमेरिकेची जी एजन्सी हेरगिरी उपग्रह सांभाळते, त्यांच्या एका वेंडर पोर्टलवर ARC म्हणतात त्याला, हल्ला झाला. आता गंमत म्हणजे हे पोर्टल अवर्गीकृत होतं, म्हणजे अनक्लासिफाईड.
हो.
ते म्हणतात की त्यांची मुख्य क्लासिफाईड सिस्टम सुरक्षित आहे. पण मग या अवर्गीकृत हल्ल्याचा अर्थ काय?
हाच तर महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे डेटा अवर्गीकृत असला तरी तो निरुपयोगी नसतो अजिबात. उलट तो खूप संवेदनशील असू शकतो. कोण वेंडर आहेत, काय टेक्नॉलॉजी वापरली जातीये, खरेदीचे तपशील. ही सगळी माहिती जर एकत्र केली तर शत्रूंना किंवा हॅकर्सना खूप काही कळू शकतं. सरकारी जी पुरवठा साखळी असते ना, ती किती नाजूक असू शकते हे यातून दिसतंय.
आणि याचा संबंध त्या मायक्रोसॉफ्टच्या त्रुटीशी किंवा CIAच्या डिजिटल हॅमरबद्दल काही बोललं जातंय का?
हां, स्रोतांमध्ये थेट संबंध स्पष्टपणे नाही अजून, पण हे नक्की की हल्ले किती गुंतागुंतीचे असू शकतात आणि एका ठिकाणची कमजोरी दुसरीकडे कशी वापरली जाऊ शकते याकडे लक्ष वेधलं जातंय.
हे झालं सरकारी पातळीवर, पण सामान्य माणसाच्या आयुष्यात पण हे घडतंय नाही का? ते Tea ॲपचं प्रकरण घ्या.
हो, ते तर खूपच गंभीर आहे. महिलांसाठीच ॲप आहे आणि म्हणे खूप सुरक्षित. पण काय झालं? जवळपास 72,000 खाजगी फोटोज लीक झाले.
आणि त्यात 13,000 तर सेल्फी आणि फोटो ID होते. बापरे! आणि अजून 59,000 इतर इमेजेस. कसं काय झालं हे?
हे झालं एका असुरक्षित फायरबेस स्टोरेजमुळे. फायरबेस म्हणजे काय, तर क्लाउडवर डेटा ठेवायची एक जागा जी अनेक ॲप्स वापरतात. पण इथे मुद्दा फक्त डेटा चोरीचा नाहीये.
नाहीये.
नाही, हा विश्वासाचा भंग आहे. म्हणजे बघा, तुम्ही एकीकडे लोकांना सुरक्षितेची खात्री देता, त्यांच्याकडून त्यांचे फोटो ID घेता, इतकी खाजगी माहिती घेता. आणि मग तीच माहिती सुरक्षित ठेवू शकत नाही, हे कसं चालेल? वापरकर्त्यांचा विश्वास कसा राहील?
आणि गंमत म्हणजे त्या ॲपमध्ये म्हणे एक AI tool होतं, कॅटफिश फाइंडर नावाचं.
हो, आणि तो ज्या डेटाबेसवर अवलंबून होता तोच डेटाबेस उघड झाला. ही तर मोठीच विडंबना आहे.
खरंय. म्हणजे वैयक्तिक पातळीवरचा धोका किती मोठा आहे हे दिसतंय.
पण दुसरीकडे सायबर गुन्हेगार पण खूप संघटित झाले आहेत.
अगदी.
ती Blacksuit नावाची रॅन्समवेअर टोळी होती, त्यांच्यावर ऑपरेशन चेकमेट झालं.
हो.
पण आता बातमी आहे की तेच लोक Chaos नावाने परत येऊ शकतात. हे रिब्रँडिंग म्हणजे काय प्रकार असतो?
हे बघा, सायबर गुन्हेगारी जगात हे खूप कॉमन आहे. म्हणजे कायद्याची पकड टाळायची असेल किंवा प्रतिमा खराब झाली असेल तर ते नाव बदलतात, थोडा वेळ शांत बसतात आणि मग नवीन नावाने परत येतात.
अच्छा.
रिव्हिल, हंटर्स इंटरनॅशनल अशा अनेक टोळ्यांनी हे केलंय आधी. यातून त्यांची चपळाई दिसते.
पण ते नेहमीच निसटतात असं नाही ना?
नाही, अजिबात नाही.
कारण UKमध्ये एक प्रकरण झालंय. ओली होलमन नावाचा 21 वर्षांचा मुलगा.
हो, विद्यार्थी आहे तो.
त्याला 7 वर्षांची शिक्षा झालीय. कशासाठी? तर त्याने हजारापेक्षा जास्त फिशिंग किट्स विकले होते.
आणि ते पण कसं, टेलिग्रामवर चक्क कस्टमर सर्व्हिस वगैरे देऊन.
कमाल आहे. आणि 3 लाख पाऊंड कमावले म्हणे त्यातून.
हे प्रकरण दाखवतं की सायबर गुन्हे आता फक्त मोठ्या टोळ्या करत नाहीत, वैयक्तिक पातळीवरही लोक खूप प्रोफेशनल पद्धतीने हे करू लागले आहेत. फिशिंग किट्स विकायला ग्राहक सेवा देणं म्हणजे विचार करा.
आणि दुसरीकडे पोलीस पण शांत बसलेले नाहीयेत. ते EncroChat प्रकरण आठवतंय?
हो, ती एन्क्रिप्टेड मेसेजिंग सेवा जी 2020मध्ये बंद पाडली होती.
बरोबर. तर त्या बंद पडलेल्या सेवेच्या जुन्या डेटामधून यूके पोलिसांनी एका ड्रग तस्कराला पकडले नुकतंच.
हो, थॉमस हुटन.
ओळख कशी पटली? तर त्याचा फोटो आणि त्याने मेसेजमध्ये वडिलांच्या काळ्या ऑडी A3 गाडीचा उल्लेख केला होता, आरल फेला म्हणून.
हे EncroChat प्रकरण खूप महत्वाचं आहे. यातून दोन गोष्टी कळतात.
कोणत्या?
एक, की एन्क्रिप्टेड डेटासुद्धा नंतर कधीतरी उलगडला जाऊ शकतो आणि तो पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. आणि दुसरं, आपण डिजिटल जगात ज्या खुणा मागे सोडतो, अगदी गाडीचा उल्लेख किंवा एखादा फोटो, त्या किती महत्त्वाच्या ठरू शकतात. म्हणजे गुन्हेगार बदलत आहेत, हुशार होत आहेत, पण तपास यंत्रणा पण त्यांच्या मागे आहेतच. जुने डिजिटल ठसे पण त्यांना पकडून देऊ शकतात.
तर ह्या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की सायबर धोके सगळीकडे आहेत. सरकारी एजन्सी असो, कंपनी असो किंवा आपण सामान्य नागरिक.
बरोबर. विचार मनात येतो.
कोणता?
आपण ज्या गोष्टींना अवर्गीकृत म्हणतो किंवा ज्या ॲप्सना सुरक्षित समजून वापरतो, त्या खरोखर किती सुरक्षित आहेत? म्हणजे आपण आपली माहिती कुठे ठेवतोय, ज्या प्लॅटफॉर्म्सवर ठेवतोय त्यांच्यावर कितपत विश्वास ठेवायचा, याचं प्रत्येकाने, प्रत्येक संस्थेने पुन्हा एकदा मूल्यांकन करायची गरज आहे असं नाही वाटत?